आई, मी तुला लग्ना अगोदरच सांगितले होते ना की तू माझे लग्न एका चांगल्या कुटुंबात करून दे, परंतु माझे लग्न अशा कुटुंबात करून दिलेत म्हणून मला तिथे राहायचे नाही. आता मला घटस्फोट हवा आहे. मी या गोष्टीवर आता कोणाचे काहीच ऐकणार नाही. अंजलीची नणंद सुजाता तिच्या रूममध्ये मोठ्याने बोलत होती. सुजाता एवढ्या मोठ्याने बोलत होती की तिचा आवाज हॉलपर्यंत स्पष्टपणे ऐकायला येत होता. त्यामुळे अंजली आपला नवरा विवेकसोबत हॉलमध्ये बसली होती आणि तिच्या नणंदेचा नवरा अभिमन्यूसुद्धा तिच्या नणंदेला समजावून परत घेऊन जाण्यासाठी आला होता आणि तो सुद्धा हॉलमध्येच बसला होता. अंजलीची नणंद एवढ्या जोरात बोलत होती की तिचे सर्व बोलणे अभिमन्यू ऐकत होता. शेवटी अभिमन्यू नाराज होऊन उठून उभा राहिला आणि म्हणाला, जर माझ्या बायकोचे मन बदलले तर तुम्ही मला लोक फोन करा, नाहीतर एवढा अपमान सहन करून इथपर्यंत कोण आले असते. मी माझ्या मनाचा मोठेपणा दाखवत माझा संसार वाचवण्यासाठी तुमच्या बहिणीला पुन्हा घेऊन जाण्यासाठी आलो होतो, पण तिच्या बोलण्यावरून असेच वाटत आहे की तिला आमच्या घरी यायचेच नाही. एवढे उदासपणे बोलून अभिमन्यू तिथून निघून गेला. तेव्हा अंजलीला तिच्या नणंदेचा खूपच राग आला होता, कारण तिची नणंद चांगले सासर सोडून भांडण करून माहेरी आली होती. त्यामागची गोष्ट अशी होती की एक दिवस सुजाताच्या सासूची तब्येत बरी नव्हती आणि त्याच दिवशी सुजाताला तिच्या मैत्रिणीबरोबर पिकनिकला जायचे होते. पण त्यामुळे घरामध्ये सासूबाई एकट्याच होत्या. त्यामुळे सासूबाईंनी सुजाताला पिकनिकला जायची परमिशन दिली नाही. त्या म्हणाल्या, माझी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे तू पिकनिकला जाऊ नकोस, माझ्यासोबतच तू घरी थांब. या गोष्टीवरून अंजलीच्या नणंदेने सुजाताने तिच्या सासरच्या घरी खूप हंगामा केला आणि आपले सामान भरून सुजाता माहेरी आली होती. आणि आता सुजाता जिद्द करून बसली होती की मी कधीही माझ्या सासरच्या घरी जाणार नाही, कारण तिकडे माझ्या सासरच्या घरी माझ्यावर खूप गोष्टींसाठी बंदी घातली जाते. आणि ह्याच कारणामुळे अभिमन्यू आपल्या बायकोची समजूत काढत तिला पुन्हा आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी आला होता. पण आपली बायको मोठ्या आवाजात घटस्फोटाविषयी बोलत आहे हे जेव्हा अभिमन्यूने ऐकले तेव्हा तो शांतपणे तिथून निघून गेला होता. पण अभिमन्यू निघून गेल्यानंतर अंजली आणि विवेक हे दोघेही खूप परेशान होते. त्या दोघांनाही असे वाटत होते की चर्चा करून काहीतरी मार्ग काढता येईल.
परंतु अंजलीची नणंद सुजाता खूपच हट्टी आणि घमेंडखोर होती. ती समझोता करण्यासाठी अजिबात तयार नव्हती. ती तर हट्टालाच पेटली होती की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये घटस्फोट हवा आहे. एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी तिला घटस्फोटच हवा होता. आता अंजली खूपच हैराण झाली होती. ती विचार करत होती, जर अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी घटस्फोट घेऊ लागले तर मग कोणाचाच संसार योग्य प्रकारे चालणार नाही. पण शेवटी जे व्हायचे तेच झाले. अंजलीची नणंद सुजाता एवढी हट्टी होती की ती शेवटी घटस्फोट घेऊनच थांबली. जेव्हा सुजाताने घटस्फोट घेतला तेव्हा तिकडे अभिमन्यूला खूप दुःख झाले. पण तो सुद्धा विचार करू लागला, जर माझ्या बायकोला माझ्यासोबत राहायचे नाही तर मग जबरदस्ती या नात्यामध्ये अडकवून ठेवण्याची काय गरज आहे. म्हणून त्याने शांतपणे घटस्फोटाच्या पेपरवर सही केली. आता सुजाताचा घटस्फोट झाला होता, त्यामुळे ती आता माहेरच्या घरी राहू लागली होती. पण घरी बसून बसून ती अंजलीवर आपली हुकूमत चालवण्याचा प्रयत्न करत होती. त्यामुळे अंजली आता खूपच परेशान राहू लागली होती. कारण तिची नणंद प्रत्येक वेळेला तिच्या मागे लागलेली असायची. घर कसे साफ करायला हवे, कोणते काम कसे करायला हवे अशी प्रत्येक गोष्ट सुजाता अंजलीला सांगत असायची. आणि हीच गोष्ट जेव्हा अंजलीने आपल्या सासूबाईंना सांगितली की आई, घरातील सर्व कामे तर मीच करत आहे. ताई या घरात येण्याअगोदर सुद्धा आणि आज सुद्धा, पण का आता प्रत्येक काम करताना सुजाता ताई मला उपदेश देतात. त्यावर अंजलीची सासू एक दिवस तिला म्हणाली, सूनबाई, मी एक काम करते, मी तुझ्या नणंदेचे दुसरे लग्न करून देते. त्यामुळे तुझी परेशानी सुद्धा संपून जाईल आणि तुझ्या नणंदेचे सुद्धा घर बसेल. आपल्या सासूचे असे बोलणे ऐकून अंजली हैराण झाली. ती म्हणाली, आई, आत्ताच ताईचा घटस्फोट झाला आहे, त्या लगेचच दुसरे लग्न करण्यासाठी तयार होतील का? तेव्हा सासूबाई अगदी प्रेमाने म्हणाल्या, सूनबाई, अगोदर तू तर तयार हो, मग माझ्या मुलीला कसे तयार करायचे ते मी बघते. तेव्हा अंजली आश्चर्यचकित होऊन म्हणाली, आता या गोष्टीसाठी मला तयार होण्याची काय गरज आहे? तेव्हा सासूबाई पुन्हा अगदी प्रेमाने म्हणाल्या, सूनबाई, तुझे कुटुंबसुद्धा किती चांगले आहे ना. काहीच दिवसापूर्वी तुझ्या वहिनीचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यात तिला खूप मोठी दुखापत झाली आणि ती हे जग सोडून गेली आहे. त्यामुळे तुझा दादा आता एकटाच आहे. त्यामुळे मी विचार करते की तुझ्या दादा बरोबरच माझ्या मुलीचे लग्न करून देते.
आपल्या सासूबाईचे असे बोलणे ऐकून अंजली हैराण झाली आणि म्हणाली, आई, माझा दादा आता लग्न करण्यासाठी तयार नाही आहे. त्यावर अंजलीच्या सासूबाई म्हणाल्या, मला चांगलेच माहिती आहे तुमच्या घरी त्यांच्या लग्नाची चर्चा चालू आहे. मग माझ्या मुलीमध्ये काय वाईट आहे? तसे तर तुझ्या दादाला आता कोणती कुमारी मुलगी मिळणार नाही. मग माझी मुलगी तुझ्या दादासाठी अगदी योग्य आहे. कुटुंब सुद्धा ओळखीचे आहे आणि आपल्या दोन कुटुंबामधील नाते सुद्धा अजून मजबूत होऊन जाईल. तेव्हा अंजली नकार देत म्हणाली, नाही आई, हे सर्व ठीक नाही आहे. जर सुजाता ताईंना स्वतःचे नाते सांभाळायचे असते तर अभिमन्यूमध्ये असे काय वाईट होते? मी तर ह्या नात्यांचा विचार सुद्धा करू शकत नाही. तेव्हा अंजलीच्या सासूबाई रागातच ओरडत म्हणाल्या, हे बघ सूनबाई, कोणत्याही प्रकारची तक्रार न करता स्वतःच्या घटस्फोटित नंदेचे लग्न तुझ्या भावाबरोबर करून दे, नाहीतर मी तुझ्या नवऱ्याला भडकवून तुझा संसार मोडून टाकेल. तेव्हा अंजली एकदम स्तब्ध झाली, कारण तिला माहिती होते तिची बिघडलेली नणंद घर संसार या गोष्टी नाही सांभाळू शकत. तेव्हा अंजलीच्या सासूबाई अजून एक धमकी देऊ लागतात, हे बघ सूनबाई, तू जर माझे बोलणे ऐकले नाहीस तर तुझा घटस्फोट व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही. मस्त डोके चालवायची गरज नाही आहे. जर तुला वाटत असेल तर तू मोठ्या आनंदाने या घरात राहू शकतेस, पण एवढ्या त्यासाठी तुला तुझ्या नंदेचे लग्न तुझ्या भावाबरोबर करून द्यावे लागेल. त्यावर अंजली म्हणाली, आई, तुम्ही तर मोठ्या धूमधडाक्यात त्या ताईचे लग्न करून दिलेत, परंतु त्या त्यांच्या सासरी टिकू शकल्या नाहीत. आता ताईंना माझ्या माहेरी पाठवून तुम्हाला माझे घर सुद्धा उद्ध्वस्त करायचे आहे का? आपल्या मुलीविषयी असे शब्द ऐकून सासूबाईंना खूपच राग आला आणि त्या म्हणाल्या, तू माझ्या घरात राहून माझ्याच मुलीविषयी वाईट बोलत आहेस. तुला काय वाटते की मी तुला ह्या घरात ठेवेन? तर हा तुझा गैरसमज आहे. संध्याकाळी विवेकला येऊ दे, मग त्याला भडकावून तुला या घरातून बाहेर काढायला सांगते. तेव्हा तुझी अक्कल ठिकाणावर येईल. नाहीतर गुपचूप कोणताही तमाशा न करता तुझ्या भावाचे लग्न तुझ्या नंदेबरोबर करून दे. तसे तर तुझा भाऊ एकटा नाही आहे, एका मुलीची जबाबदारी सुद्धा त्याच्या डोक्यावर आहे. माझी मुलगी गेली तर सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे सांभाळून घेईल आणि घरी बसलेल्या तुझ्या भावाला एवढी चांगली मुलगी कुठे मिळणार? तेव्हा अंजली परेशान होऊन म्हणाली, आई, माझ्या दादाला फक्त एक बायको नको तर त्याच्या मुलीसाठी एक आई सुद्धा हवी आहे. काय ताई माझ्या दादाच्या मुलीचा प्रेमाने स्वीकार करतील का? तसे तर त्या त्यांच्या हसत्या खेळत्या संसाराला स्वतःच आग लावून आल्या आहेत. मग आता माझ्या दादाच्या विस्कटलेला संसार त्या कशा सांभाळतील?
म्हणून प्लीज तुम्ही ह्या गोष्टी तुमच्या डोक्यातून काढून टाका. त्यावर अंजलीच्या सासूबाई रागातच म्हणाल्या, तर मग ठीक आहे, तू सुद्धा हे घर सोडण्यासाठी तयार राहा. आपल्या सासूबाईचे पुन्हा असे बोलणे ऐकून अंजली परेशान झाली. तेवढ्यातच तिची नणंद रूममधून बाहेर आली आणि म्हणाली, आई तुला एवढ्या लवकर माझे लग्न का करायचे आहे आणि तू असा विचारसुद्धा कसा केलात की मी एका गरीब घराण्यात जाईल? तेव्हा अंजलीची सासू तिच्या नंदेला खडसावत म्हणाली, तू गप्प बस, तुला चांगले वाईट काही समजते का? किती चांगल्या आणि श्रीमंत घरामध्ये मी तुझे लग्न करून दिले होते, पण तू तुझ्याच हाताने तुझा संसार उद्ध्वस्त करून निघून आलीस. त्यामुळे आता तुला मी सांगेल तिथेच लग्न करावे लागेल. त्यावर अंजलीची नणंद ओरडून म्हणाली, आई मला लग्न नाही करायचे. मी आयुष्यभर माझ्या माहेरीच राहीन. मला कुणाच्या घरी जाऊन मुले वाढवायची नाहीत किंवा सासरच्यांचे नखरे पुरवायचे नाहीत. मी तर एखाद्या बिनलग्नाच्या मुलासोबत लग्न करीन. आपल्या मुलीची अट ऐकून अंजलीच्या सासूबाई डोक्यावर हात मारत म्हणाल्या, आता तुझे लग्न होऊन घटस्फोट झाला आहे, त्यामुळे तुला कोणताही तरुण आणि बिनलग्नाचा मुलगा मिळणार नाही. त्यावर अंजलीची नणंद सुजाता म्हणाली, मग मी नोकरी करेन आणि तिथेच लव्ह मॅरेज करेन, पण मी अशीच कोणत्याही घराची सून बनून जाणार नाही. आपल्या नंदेचे बोलणे ऐकून अंजलीला फार धीर आला होता, कारण तिच्या सासूबाई विनाकारण तिला ह्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत होत्या. पण आपल्या नंदेची अट ऐकून तिच्या चेहऱ्यावर स्मितहास्य फुलले होते, कारण अंजली विचार करत होती, माझ्या भावाची तर सुटका झाली. तर इकडे अंजलीची नणंद आपल्या आईबरोबर वाद घालून नोकरी करू लागली, कारण सुजाताला असे वाटत होते की आपण नोकरी करू लागली की कोणता तरी मुलगा आपल्याला पसंत करेल. तर दुसरीकडे अंजलीच्या दादाचे लग्न झाले. तिच्या आत्याने तिच्या दादासाठी एक चांगली मुलगी पाहिली होती आणि त्या मुलीबरोबर त्यांचे लग्न करून दिले. अंजलीची नवीन वहिनी आता दादाच्या मुलीवर खूप प्रेम करत होती आणि घरसुद्धा चांगल्या प्रकारे सांभाळत होती. तर इकडे अंजलीची नणंद नोकरी करत असताना तरुण मुलांच्या शोधात होती, पण तिला 5 वर्ष नोकरी करून सुद्धा तरुण मुलगा मिळाला नाही. एखादा हँडसम मुलगा तिला दिसला की सुजाता विचार करायची, हा मला पसंत करेल. पण हळूहळू सुजाताचे वय खूप वाढत गेले, पण अजूनसुद्धा ती तरुण आणि बिनलग्नाच्या मुलाच्या शोधात होती. तर अंजलीच्या सासूबाई आपल्या मुलीची चिंता करून थकून गेल्या, परंतु त्यांच्या मुलीने स्वतःचा हट्ट सोडला नाही. शेवटी एक दिवस अंजलीच्या सासूबाई देवाला प्रिय झाल्या. तेव्हा सुजाता खूप रडली, परंतु आता तिचे वय निघून गेले होते, त्यामुळे तिच्यासाठी कोणत्याच मुलाचे मागणे येत नव्हते आणि आता तर तिचे मनसुद्धा तुटले होते. त्यामुळे सुजाता आता फक्त नोकरी करून आपल्या वहिनीच्या मुलांमध्येच आपला आनंद पाहण्याचा प्रयत्न करत होती. कधी कधी सुजाताच्या मनात ही गोष्ट यायची की जर आपण आपला हट्ट सोडला असता तर आज आपल्यासोबत सुद्धा आपला एक जीवनसाथी असता. तर कधी कधी तिला या गोष्टीचा सुद्धा पश्चाताप व्हायचा की आपण विनाकारण मूर्खपणा करून आपला संसार उद्ध्वस्त केला आणि आपले आयुष्य बर्बाद केले, नाहीतर आज सुद्धा ती आपल्या पहिल्या नवऱ्यासोबत म्हणजे अभिमन्यूबरोबर आनंदाने जीवन जगत असती असे तिला वाटत होते. पण वाटणे आणि असणे यात खूप फरक आहे. म्हणूनच कधीकधी मुली विनाकारण आपला हसता खेळता संसार स्वतःच्या हातानेच उद्ध्वस्त करतात आणि आयुष्याच्या शेवटी मात्र अशा मुलींना एकटीलाच आपले जीवन जगावे लागते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल, त्यामुळे कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.